अहो आम्ही काय एवढे दिवस वर्ष राहिलं आळंदीत, काय कमवलं नाही तुम्ही, बाकी सगळे पुढे गेले.
खरं आहे,
अरे नाही गेलं नसलं तर चालेल, माऊलीच्या दारातली माती घेऊन जाऊ, देवाऱ्यात ठेवू, ते गंध लावू आणि गावात फिरेल.
बरोबर आहे. हा वा, हा
काय आहे माऊलीच्या दारातली माती, अभिमान्य
हा हा बरोबर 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 बरोबर.
अभिमान्य माती.
अभिमान माऊली, बरोबर बरोबर, खरं आहे खरं आहे खरं आहे खरं.
आपला रामासारखा राम माती घेऊन गेलता, आपण कुठल्या झाडाचा पाला.
वा, बरोबर आहे. थोडं जवळ घ्या ना इथं आवाज.
आमची मंडळी म्हणले काय ते रे तुमचं, हो मंडळी खवळे, मला या आळंदीत माझी ट पत्र्याचं शेड कोणा मिळायला पाहिजे.
बरोबर. हा बरोबर. इथे पण पटकन इथे येऊन इथे. हा बरोबर.
माझा नवरा रात्रंदिवस माऊली माऊली म्हणते.
लगेच इथे आवाज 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 येते, आवाज. हा हा बरोबर बरोबर. हा बरोबर बरोबर.
असं झालं.
आदेश आदेश आदेश. रामकृष्ण हरी माऊली आला मिलन. बघा इथे स्वामी माऊली आहेत आणि आपल्या ज्ञानेश्वर माऊली आहेत. हे एकच आहे. हा हे एकच वाट आहे. पण आज आळंदीमध्ये पाववाले मामा शेठ म्हणून त्यांना परिचित आहेत आणि यांचं जे स्थान आहे ते आपल्या आळंदीच्या माऊलींच्या मागच्या साईडला आहे. आला बेकरी आहे, आला काळे महाराजांचं जे धर्मशाळा आहे समोर आहे. बरोबर. आणि फार मोठी सज्जन व्यक्ती आहे, एकदम सज्जन प्रामाणिक. आणि म्हणजे असं ते म्हणत होते ना की त्यांच्या सहभागी ते अर्थात बरोबर आहे की काय मिळवतं, काय काय मिळतं आपल्याला, काय आहे. तर आज ते आनंदी आहेत माऊलींच्या मातीतल्या ऊर्जेमुळे आणि ते त्यांनी मान्य केलं आहे.
हो हो.
हेच महत्त्वाचं आहे. आज स्वामी माऊलींना आणि ज्ञानेश्वर माऊलींना त्याचं श्रेय आहे. म्हणजे हेच आपण लक्षात ठेवलं पाहिजे की हे आपली गरिबांची माऊली आहे, आपल्यासाठी फार मोठी सावली आहे, गरिबांची माऊली आहे.
गरिबांची माऊली, असा देव कुठला नाही की पिठलं भाकरीचा नवल.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
घ्या लक्षात.
म्हणजे स्वामी माऊली आणि ज्ञानेश्वर हे आपल्या गरिबांची माऊली आहे, आपल्यासाठी मोठी श्रीमंतीची सावली आहे.
पिठलं भाकरी कोणी कोणाला देते, बासुंदी पुरी अमुक गरिबाला नाही देत, श्रीमंतांना.
खरं आहे, बरोबर आहे, खरं आहे, बरोबर आहे बरोबर आहे.
तर माऊली काय स्वीकार केले, पिठलं भाकरी.
पिठलं भाकरी.
म्हटलं
इतर दिवशी पिठलं खावा आणि त्या दिवशी पिठलं खावा.
वा.
हा इतर दिवशी पिठलं खावा.
हा.
माऊली काय म्हणले शेठ, पावाले शेठ काय म्हणले मामा, इतर दिवशी पिठलं खा आणि त्या दिवशी पिठलं खा.
खरोखर. का?
समजतं माऊलीच आहे.
माझा मुलगा वर्षात एकदाच पिठलं खातोय, ते बी माऊलीचं.
हा.
हा माऊली फोटो काढून.
वा वा वा.
स्वामी समर्थ माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा काढतो.
हे दादा जे आहेत त्यांचं नाव आहे माऊली महादेवजी लोंढे काका. आला पण त्यांना पावले शेठ म्हणूनच आळंदीमध्ये माऊलीने मोठं केलेलं आहे. आलं लक्षात. आणि सत्तेचाळीस वर्ष इथे वास्तव्य आहे. फक्त वडील असं सहज म्हणाले की तू आळंदीला जा. बघा वडील फक्त सत्तेचाळीस वर्षापूर्वी सहज म्हणाले तो आळंदीला, तो वडिलांनी दिलेला आदेश जर त्यांनी पाळला नसता तर आज ते वेगळ्या पद्धतीने जगले असते. ते काय असं हे नाही, परंतु आज इथे ते जे समाधानाचा त्यांचा चेहरा आहे आणि हृदय आहे ते आपल्याला दिसतंय ना, ही फार मोठी आपल्यासाठी पुंजी आहे. म्हणून आलेल्या आदेशाचं पालन करणं आपल्यासाठी फार मोठं आहे. म्हणून आदेश आहे. आदेश माऊली रामकृष्ण.
आणि.
गोष्ट आणि एक गोष्ट असं झाली की आमचा मुलगा गॅदरिंगमध्ये भरती झाला, हे भाग घेतला का तिथे धोतर मिळालं, नेहरू शर्टच मिळाला नव्हता.
हा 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 हा
त्या काळात पोरं नव्हती जास्त, मोठी मोठी पोरं असायची.
हा हा
त्या शर्टात त्या टायमाला आहे ना नेहरू शर्ट ते आमच्या पोराच्या बारीक होता, आमचा पोरगा काय मिळत नव्हता.
बरोबर बरोबर हो हा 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 हा
सगळीकडे फिरून आलो फिरून आलो मंडळीला म्हटलं तर जेवाय वाडा काय मिळणार नाही, हा शर्ट ओपन शर्ट घालताय. तोपर्यंत बसायला मधुगिरी
हा हा
लगेच बाहेर आलो.
हा
महाराज म्हटलं तुमच्या मापाचा नेहरू शर्ट आहे काय, बघा विचार करा,
हा अरे बापरे. हा हा
नेहरू शर्ट काय हाय, मित्राला दिलतो त्याच्याकडनं आणले, फक्त दोन घ्या म्हणलं.
अरे बापरे.
काय बापरे.
काय याला म्हणतात साक्षात्कार आणि यालाच म्हणतात किमया. हा, हे आपण हे बोल ऐका आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घ्या. आलं ना माऊली, खरं आहे.
बोला अजून ते महाराज आहे तिथं आज कीर्तन भजन करतात, ते त्यांनी ध्यानात ठेवल्यात
अजून एक म्हणजे माऊलीने पाठवलं, माऊलीने पाठवलं बरोबर. काय कसं रूप आहे म्हणतो म्हणून आपण आपण फक्त लॉजिकली विचार करतो आणि तो मर्यादित असतो.
काय
इथे माऊली अमर्याद देते. फक्त सतत लॉजिक लावत बसू नका, मॅजिक बघा, आनंद घ्या.
आनंद खरंच. आता मी काय मला अनुभव आहे ते मी तुम्हाला सांगतो.
खरं आहे, आहे ना, खरं आहे माऊली, खरं आहे, शंभर टक्के.
आणि एक दुसरी गोष्ट लई सांगत नाही, माझी धंदा बंद झाला.
हा हा
मंडळी काय म्हणले की खिचडी खायला संध्याकाळी काय खाता काय, मी वर हात केलो, येणारा तो आहे,
हा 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 देणार तो आहे. वा वा, देणार तो आहे, बरोबर.
येणारा तो आहे,
हा हम्म हा
येणारा तो. मग मी पाटलाच्या दोन बाया त्यांच्या पाटलाच्या वाड्यातच होतो मी.
हा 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 हा
आधू आम्ही ज्वारी काढल्या तर दहा किलो विकायला काय, आणि आता तुझा मामा आलाय की आज कसं न्यायचं बरं, तिथं ठेवावं तर उंदरं खातील, म्हणजे जे बाथरूममध्ये एक कवायला ठेवतं ते आणून आम्ही तुला देतो, तू कवा पैसे दे.
हा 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 हो हो हा अरे बापरे. आहे माऊली म्हणजे उपाशी मारणार नाही, उपाशी राहायचंच नाही. बरोबर आहे. आलाच ना, म्हणजे माऊलीची किमया आहे बघा आणि किमयागिरी म्हणून म्हटलं ना की फक्त जोडले जा, आयुष्य बदलून जाणार. आदेश आदेश. रामकृष्ण माऊली, श्री स्वामी समर्थ.